चला तर आज मी तिळगुळ आणि तीळ शेंगदाण्याचे लाडूसुद्धा बनवणार आहे. तर इथे बघा, मी मार्केटमधून जे विकत तीळ आणले होते ते आपण या ताटात काढून निवडून घेणार आहोत. तीळ धुवून वाळवून घेतले तरी चालेल, पण मी आता हे तीळ जे आहेत ते छान असे गावरान तीळ आणले आहेत आणि ते निवडून घेते, पाखडून घेते आणि लगेचच भाजायला घेणार आहोत आपण. कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी गॅसवरती. तर तसे हे स्वच्छच आहेत तीळ, पण तरी एखादा खडा वगैरे असला तर काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग ते लाडू वगैरे खाता वेळेस दाताखाली येईल. तर आता हे निवडून घेतले आहे आणि शेंगदाणेसुद्धा घेतले आहे मी. तर तीळ मी अर्धा किलो घेतले आहे आणि पाव किलो शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही याचं प्रमाण सारखं घेतलं तरी चालेल. आता हे शेंगदाण्याला थोडा जास्त वेळ लागतो भाजायला, म्हणून आपण आधी शेंगदाणे भाजून घेणार आहोत बघा. आणि मध्यम आचेवर छान खमंग होईपर्यंतच हे शेंगदाणे भाजायचे आहे. म्हणजे चवसुद्धा छान येतो पदार्थाला आणि याचे जे सालं आहे टरफलं ते सुद्धा पटकन निघतात. म्हणून हे मध्यम आचेवर खमंग खरपूस भाजून घ्यायचेत. आता थोडा लेटच झालेला आहे, संक्रांत होऊन गेलेली आहे. तुम्ही म्हणसाल की आता तिळगुळ बनवतायत, पण थोडा मला लेटच झाला आहे, तरीसुद्धा म्हटलं चला आपण बनवूयात. आता हे शेंगदाण्यामध्ये मी 4 बदामसुद्धा टाकले आहेत, म्हणजे अजून पौष्टिक लाडू होणार आहेत हे, चवसुद्धा छान येते. आता हे शेंगदाणे भाजलेत, आपण ते या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थोडे थंड होऊ द्यायचे, नंतरच याचे सालं काढायचे आहेत. आता ह्याच कढईमध्ये आपण तीळसुद्धा भाजून घेणार आहोत मध्यम आचेवर. तीळ पटकनी तडतडायला लागतात, जास्त वेळ लागत नाही भाजायला, त्यामुळे या गरम कढईमध्येच आपण हे तीळ भाजून घेतोय. अगदी 2 मिनटं लागणार नाहीत आणि जास्तसुद्धा भाजायचे नाहीत, नाहीतर मग कडसर चव येईल. अगदी तीळ तडतडू लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तीळ काढून घ्यायचेत कढईमधून.
आणि बघा मी सारखी फिरवत आहे तीळ, तर कसं आहे तीळ म्हणजे पटकन करपू शकतात, त्यामुळे असं सारखं हलवत राहायचं आहे याला. तर आता तडतडायला लागले आहेत तीळ. काही सेकंद आपण परतून घेऊ आणि लगेचच गॅस बंद करून टाकूयात. मस्त भाजून घ्यायचे आहेत हे तीळ. अगदी 2 मिनिटांमध्ये तीळ भाजून तयार झाले आहेत बघा. आता हे या ताटामध्ये काढून घेते, म्हणजे पटकन थंड होतील. आता हे शेंगदाण्याचे जे सालं किंवा टरफल आहे ते काढून घ्यायचे. अशा हाताने चोळले तरी निघून जातात सहजरित्या. फक्त ते थंड करून घ्यायचे आहे शेंगदाणे, गरम गरम याच्यामध्ये नका करू, नाहीतर मग हाताला चटके बसतील. आता हे मोठ्या ताटामध्ये घेते म्हणजे छान व्यवस्थित मला याचे सालं काढता येतील. आता हे सालं काढून याचे काढून घ्यायचे सर्वच आणि पाकडून घ्यायचं आहे.
इथे बघा मी साल काढले आहे, काही राहू दिले आहेत तसेच. तीळसुद्धा भाजून तयार आहेत. आता यासाठी लागणारा गूळ आपण बारीक करून घेणार आहोत. गूळ किसूनसुद्धा घेऊ शकतो किंवा मग मी जसा चाकूने असं बारीक करून घेत आहे असं सुद्धा बारीक करून घेऊ शकतो आपण. याला मिक्सरमध्ये फिरवायचंच आहे, फक्त खूप मोठे मोठे तुकडे किंवा खडे नाही ठेवायचे गुळाचे. तर इथे पहा अशा पद्धतीने हा गूळ बारीक करून घेतला आहे. आता आधी आपण या मिक्सरच्या जारमध्ये 1-2 हिरवी वेलची टाकायची आहे आणि हे बदाम आणि शेंगदाणे जे भाजून घेतले आहे ते टाकायचे. वरून देखील वेलची पूड टाकू शकतो आपण. मी यामध्येच वाटून घेत आहे, म्हणजे छान असा सुगंध येतो वेलचीचा. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, अगदी काही सेकंदासाठी फिरवून घ्यायचं आहे हे. तर इथे पहा आता ह्यामध्येच मी गूळ टाकणार आहे. जर आपण सुरुवातीलाच गूळ आणि शेंगदाणे टाकले असते तर काय झालं असतं, शेंगदाणे व्यवस्थित बारीक झाले नसते, म्हणून गूळ नंतर टाकायचा आहे. आणि शेंगदाणे आता मी शेंगदाणे बारीक करून घेतले, त्यामध्ये तीळसुद्धा टाकले आहे 2-3 चमच आणि गूळ टाकला आहे, जो चिरून घेतलेला गूळ आहे तो टाकला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी पाव किलो गुळसाठी आपले शेंगदाण्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. आता परत हे फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ जो आहे तो छान असा एकत्र होतो, मिक्स होतो आणि आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतील. इथे आपल्याला तूप वगैरे टाकायची आवश्यकता पडणार नाही, त्यामुळे हे छान एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं हे लाडूसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता एकदा परत फिरवून घेते, म्हणजे थोडासा असा गोळा तयार होईल याचा. आता या ताटामध्ये हे काढून घ्यायचं.
आता हे तीळ आणि शेंगदाण्याचे आपण लाडू वळणार आहोत. बाकीचे जे भाजलेले तीळ आहे त्याचं तिळगुळ करणार आहे मी. आपण जो पांढरा भात बनवतो त्यासोबत खाण्यासाठी खूप छान लागते. तर आता हे तीळसुद्धा एकदा फिरवून घ्यायचे मिक्सरवरती किंवा मग खलबत्त्यामध्ये देखील वाटू शकता, त्याची चव आणखीनच छान लागेल. पण आता कसं आपल्याकडे वेळ नसतो म्हणून मिक्सरवरती पटकन आपलं फिरवून घेतलं की तयार होतात. आता हे तीळ बारीक करून घेणार आहे आधी आणि नंतर गूळ यामध्ये गूळ टाकून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. आता हा गूळ देखील यात टाकून घेते आणि एकदा फिरवून घेते, म्हणजे आपले हे तिळगुळ तयार होईल. लाडू अजून वळायचे आहेत आपल्याला. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आता हे आपलं तिळगुळ मस्तपैकी पांढऱ्या भातासोबत एकदा खाऊन बघा, खूप छान लागते आणि मला फार आवडते तसं खायला. आता हे मी तिळगुळ असं एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि जे आपण आधीचं मिश्रण केलं होतं बदाम, शेंगदाणे, तीळ याचं, त्याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. तर लाडू जास्त मोठ्या आकाराचे नाही किंवा खूप असे छोटे नाही, मी मीडियम आकाराचे लाडू वळत आहे बघा. तर हे असे संपूर्ण लाडू वळून घेते.
तर इथे पहा, आपलं हे तिळगुळ आणि तिळाचे लाडू, तीळ म्हणजे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू देखील तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये.